देशमुख, राज्यकर उपायुक्त, लातूर.
तुम्ही बी राहणार.
आम्ही हे दोन दिवस, दोन तारीख, दोन डिसेंबर आणि तीन डिसेंबर या दोन दिवसासाठी काटेपूर्णा अभयारण्याबद्दल खूप ऐकलं होतं आणि इथे आलो. इथे आल्यानंतर इथे जंगल सफारी जिप्सीमधून सुरू झालेलं कळालं होतं. खूप आनंद झाला. सगळे मुलांना घेऊन आलेलो आहोत आम्ही इथे. आणि दत्ताजी जे जिप्सीचे ओनर आहेत आणि मार्गदर्शक गाईड पण आहे इथले, त्यांनी आम्हाला पूर्ण रस्तेभर जंगल सफारीमध्ये खूप छान गाईड केलं. त्यांनी वेगवेगळ्या पक्ष्यांबद्दल, झाडांबद्दल, इथल्या परिसराबद्दल, इथे असणाऱ्या प्राण्यांबद्दल भरपूर माहिती दिली. अं, त्यांचा स्वभाव अतिशय बोलका आणि खूप छान त्यांनी आम्हाला सगळं काही सांगितलं. आम्ही रस्त्यामध्ये आम्हाला भरपूर पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे, जसे की सुतार, वेडाराघू, अं, शिकरा पक्षी, भारद्वाज पक्षी, असे खूप सारे पक्षी बघायला भेटलेत.
शिकरा, सुतार पक्षी.
प्राण्यांचाही इथे खूप वावर आहे, पण अ, सध्या अम, पानझड नसल्यामुळे समोर दिसू शकले नाही. पण हरणांचा कळप आणि निळगाय हे दोन पक्ष प्राणी आम्हाला दिसलेत. मुलं आमचे खूप खुश झालेत आणि खूप खूप धन्यवाद अ, काटेपूर्णा अभयारण्याचा. तसे हे जिप्सी सवारी प्रत्येकाने नक्कीच आवर्जून करावी अशी मी सगळ्यांना आवाहन करते, कारण याच यासारखा एन्जॉयमेंट पूर्ण ओपन जीपमध्ये बसून जंगलामध्ये फिरताना खूप आनंद आला. आणि सकाळी सकाळी इतकी थंडी असतानाही मुलं आमचे पाच वाजता उठले सकाळी. तर तुम्ही सगळ्यांनी जे कोणी इथे येणार आहेत त्यांनी नक्की इथे यावंच अभयारण्याला भेट देण्यासाठी आणि जिप्सीची सफारी नक्की नक्की करावी. आणि खूप धन्यवाद दत्ताजींना, त्यांना खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.